टेंट झालेलं आहे.
अ, एकंदरीत ही जी मतदारसंघाची निवडणूक आहे तर काय वाटतं की या फुलंब्री मतदारसंघामध्ये अ, कुणाच्या बाजूनं जनता मत देईल किंवा कुणाच्या बाजूनं कौल देईल
ताईच आपल्या अनुराधा ताई.
मतदारसंघामध्ये?
अनुराधा ताईच्या.
आणि इकडं असं आम्हाला असं वाटतं आहे व आमच्याकडं ह्या ह्या तालुक्यात अनुराधा चव्हाण शंभर टक्के निवडून येईल.
बरं, लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण तर यो- चांगली आहे गोष्ट आहे ना, ती योग्य गोष्ट आहे ना, महिलांना तेवढाच हातभार.
हातभार लागतो.
हां,
काय वाटतं बरं, येणारं जे सरकार आहे तर ते महायुतीचं असेल की महाविकास आघाडीचं?
नाही, सरकार तर महायुतीच येणार.
का बरं नेमकं?
त्यांनी कामं तसं केलं ना, योजना सगळ्या चालू आहे ना, सरकारी योजना सौर ऊर्जेची झाली, आपली लाडकी बहीण झाली.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे न्यूज टापूमध्ये. आणि आज आपण आहोत फुलंब्री मतदारसंघातील करमाड या ठिकाणी. तर बघूयात की इथल्या मतदारांचे किंवा जनसामान्यांचे काय प्रश्न आहेत किंवा काय त्यांच्या भावना आहेत आणि कोण या मतदारसंघामध्ये यंदा बाजी मारणार आहेत. तर इकडे आपण जाऊयात. आ, आ, काय नाव सर तुमचं? नाही, इकडे आपण, हां, काय नाव तुमचं?
दिनेश बनकर.
दिनेश बनकर माझ्यासोबत आहेत. काय व्यवसाय तुमचा हाच आहे?
हा हाच आहे ना.
बरं, आता दिनेशराव मला सांगा की काय आहे सद्य परिस्थिती या मतदारसंघामध्ये, काय कुणाची हवा वाटते?
हवा तर काय नाही, काय आता सध्या हे काय राजकारणात पूर्ण चिखल झालेला आहे, काही वाटत नाही कोणाला मतदान करावं म्हणून. कोणाला पण केलं ते वाया जाऊ लागलं.
का बरं असं वाटतं की कुणालाही मत जर दिलं तर आपलं ते मत वायाला जातं, का असं वाटतं?
अर्थ हरकत नाही, कारण मत देऊन पण आपण काय कोणी कोण राजकारण फोडाफाडी करते, या पक्षातून त्या पक्षात जाते, कोणी बंडखोरी करते, मग आपण का मतदान करायचं? त्यापेक्षा आपण नोटा निवडलेला बरं आहे, बरं आहे आपला.
म्हणजे नोटा.
हां,
बरं, आपल्या या फुलंब्री मतदारसंघामध्ये महायुतीकडून अनुराधाताई चव्हाण आणि महाविकास आघाडीकडून विलास बापू आवताडे आणि त्यासोबतच अपक्ष उमेदवार म्हणून अ, रमेश पवार आहेत. तर काय वाटतं कुणाच्या बाजूने जनता कौल देईल?
तसं काय सांगता येणार नाही, आता बघू निर्णय काय होतो काय नाही.
तुमचं काय नाव?
कुबेर रामेश्वर.
अ, कोणतं गाव तुमचं?
कुबेर गेवराई.
कुबेर गेवराई. बरं, कुबेर गेवराईमधील काय आहे, काय चर्चा आहे, कुणाच्या नावाची चर्चा आहे?
बापूचीच चर्चा आहे.
अ, बापू.
आवताडे हो.
बरं, काय कामं केलेले आहेत बापूंनी? विकास कामं कोणते कोणते विकास कामं केलेले आहेत?
भरपूर कामं झालेलं आहे त्यांच्या हातून.
तुम्ही अ, शेती वगैरे व्यवसाय आहे का तुमचा?
हो, शेती.
बरं, आता मला एक सांगा की ज्या mahayuti सरकारनं की शेतकऱ्याला दुप्पट भाव देऊ आपण, कापूस असेल किंवा सोयाबीन असेल, तर एक शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहेत का या भावावर, याच्यावर?
बी जे पी सरकारमध्ये तर नाही आहे आम्ही समाधान, मग याच्यात होऊ शकतो.
इकडं काय नाव दादा तुमचं?
संघरत्न नवगिरे.
अ, संघरत्न दादा माझ्यासोबत आहेत. दादा, अ, काय एकंदरीत अशी सगळी जी चर्चा आहे तर या फुलंब्री मतदारसंघातील कसं वातावरण आहे आणि एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की विकास झाला आहे की कसं वाटतं?
नाही, जरा विकास तर झालेलाच आहे बी जे पी सरकारमुळं. थोडंसं डिजिटल इंडिया केली, भरपूर कामं झाले, सगळं व्यवस्थित आहे.
बरं, ही जी लाडकी बहीण योजना या सरकारनं आणलेली आहे तर त्या लाडक्या बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगलं आहे, अशी चाली पाहिजे योजना.
माझं नाव अशोक साहेबराव चव्हाण.
अ, अशोक चव्हाण सर माझ्यासोबत आहेत. चव्हाण सर, फुलंब्री मतदारसंघाची जी लढत सुरू आहे, विलास बापू आवताडे असतील किंवा महायुतीकडून अनुराधाताई चव्हाण असतील किंवा मग अपक्ष उमेदवार रमेश पवार असतील, तर काय एकंदरीत चर्चा आणि वारं आणि ही जी हवा आहे तर कुणाच्या बाजूने आहे?
अ, सगळ्यात अगोदर जे तर विषय असा आहे की अनुराधाताई चव्हाण ह्या उमेदवार जे आहेत त्यांनी पूर्ण गाव स्व स्वतःचं गाव तर पुढं नेलंच, अ, हरितक्रांती केली, सगळं डेव्हलपमेंट केलं, त्याच्या व्यतिरिक्त आजूबाजूचे गावासुद्धा डेव्हलपमेंट केलं.
हम्म.
आणि जर समजा डेव्हलपमेंट करणारी व्यक्ती जर कोणी असेल ती फक्त अनुरा अनुराधाताई चव्हाणच आहे. त्याच्यामुळं जे आणि वारं जे ना फुलंब्री मतदारसंघामध्ये आता आम्ही घरोघरी जातो आहे, आम्ही प- पाहतोय आम्ही, आणि सगळ्यांचं म्हणणं एकच, आपल्याला काही जर झालं तर ताईला निवडून आणायचं म्हणजे आणायचं.
कितवीला आहे मित्रा तू?
आठवीला.
बरं, आठवीला. कोणतं गाव तुझं?
जयपूर.
जयपूर गावामध्ये काय आहे बरं, कशी हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
अनुराधाताईची. अनुराधाताईची.
बरं, तुझं नाव?
सार्थक परमेश्वर मध्ये.
बरं, सार्थक, काय आहे, कुठलं गाव तुझं?
जयपूरच.
बरं, काय आहे तिकडे हवा, कुणाच्या नावाची चर्चा वगैरे आहे?
अनुराधाताईचीच.
अनुराधाताई चव्हाण. मित्रांनो, आपण आहोत करमाड या ठिकाणी आणि हे सगळे इथले सगळे मतदार बांधव आहेत, ही जनता आहे, त्यांचे प्रश्न आपण आपण जाणून घेऊयात. चला पुढे.
माझं नाव ज्ञानेश्वर.
अ, ज्ञानेश्वर दादा माझ्यासोबत आहेत. काय शिक्षण वगैरे सुरू आहे का तुमचं? काही
नाही, सध्या तर जॉबलाच आहे.
जॉबलेस आहेत. बरं, एकंदरीत अ, एक युवा वर्ग, काय शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
टेंट झालेलं आहे.
अ, एकंदरीत ही जी मतदारसंघाची निवडणूक आहे तर काय वाटतं की या फुलंब्री मतदारसंघामध्ये अ, कुणाच्या बाजूने जनता मत देईल किंवा कुणाच्या बाजूने कौल देईल?
ताईच आपल्या, अनुराधा ताई त्यांच्याच त्यांचाच जास्त चालू आहे प्रसिद्ध, तेच आहेत सध्या तर.
बरं, आत- आता हे शेतकऱ्याला जे हमी भाव वगैरे भेटत नाहीत किंवा कापूस आहे, सध्या कापसाला काय भाव आहे?
कापसाला सध्या तर सात हजार रुपये असं काहीतरी भाव आहेत.
बघा, स- भाव योग्य आहे, वाढून पाहिजेत की समाधानी आहेत आहे त्या भावात?
आता वाढलं पाहिजेत भाव. वाढला पाहिजे.
का बरं वाढला का पाहिजेत नेमका?
ते पुरवडत नाही शेतकऱ्यांना, कारण की भरपूर पैसे लावावे लागते पहिलंच शेतासाठी, मग योग्य तर तेवढा भाव मिळत नाही.
बर, चला आपण पुढे जाऊयात अजून. अ, सर, काय नाव आहे तुमचं?
मी कैलास सखाराम तारो.
अ, कैलास सर माझ्यासोबत आहेत. कैलास सर, मला सांगा की आपली फुलंब्री जी मतदारसंघ आहे, बरोबर आहे, तर या मतदारसंघामध्ये नेमकी कुणाच्या नावाची चर्चा आहे आणि कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
इथं काँग्रेसचं ब- म- ताकद भरपूर आहे साहेब, पण हे काय आहे, काँग्रेसला काँग्रेसचे लोकच पाडते हो. आणि ते पहिल्यापासून कीड लागलेली आहे आमच्या म- तालुक्याला. आणि काही लोकांना इडाचं उचली ते उभा राहिला पक्षाचा माणूस त्याला पाडून टाकते, मग त्याला लोक मतदान करीत नाही त्याची वेळ आल्यावर. लोक लोकांचं काय चूक आहे? हां,
का बरं नेमकं हे असं का होतं?
आता एखादा नेता आहे, तो नेता खाली खालच्या कार्यकर्त्याला बिचारायला बाजरी बिजरी कापूस शिकून ती लढते जिल्हा परिषद पंचायत समिती, त्याला पाडला उठते हो. मग ते लोकांना लक्षात जातं काही लोक काय करते म्हणून, आणि थोडं ते म अल्पसंख्याक लोकांना दूर करायचा प्रयत्न करते हो. त्याला वाटतं आपण श्रेष्ठ आहे, हे कमी लोक आहे, आणि या दाबाचा प्रयत्न करते. तर ते आज
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या काही आता महायुतीची जी सरकार आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा मग जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी बसचा मोफत प्रवास असेल किंवा महिलांसाठी अर्ध तिकीट असेल, ह्या सगळ्या ज्या योजना या सरकारनं आणलेल्या आहेत तर त्या सरकारच्या योजनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सरकारच्या योजना आहे साहेब, पण काही चांगल्या आहे आणि काही चुकीच्या बी हो. आणि माझं मत तर असं आहे का हे योजना सगळ्या बंद करावं, फक्त शिक्षण हो आणि आरोग्य आणि न्यायालय हे शासनाला मोफत करावं. काही गरज नाही या योजनाची, हजारां पाचशात काहीच होत नाही.
हे होते आपल्यासोबत कैलास सर. त्यांचं मत असं आहे की बाबा शासनातर्फे ज्या योजना आहेत तर त्या कुठेतरी थांबाव्यात आणि जे सामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत ते म्हणजे आरोग्य, शिक्षण याला कुठेतरी चालना भेटावी असं त्यांचं मत होतं. आपण परत एकदा इकडं, काय नाव काका तुमचं? तुमचं राहुलजी, कोणतं गाव आहे तुमचं प्रॉपर?
राहुल.
करमाड की जवळ दुसरं गाव आहे?
नागोनीची वाडी. नागोनी नागोनीची वाडी.
नागोनीची वाडी. काय एकंदरीत चर्चा आहे आपल्या या मतदारसंघामध्ये?
आता चर्चा तर सध्या आहे चालू बी, याचं टपमध्ये इलेक्शन आहे सध्या तर अजून.
टफ मध्ये एकदम घासाघाशीची फाईट.
हो, एकदम घासाघाशीची फाईट चालू आहे सध्या.
बरं, या व्यवसाय व्यतिरिक्त काय शेतीचा वगैरे व्यवसाय आहे का तुमचा?
हो, शेती आहे ना, दोन एकर.
किती एकर शेती आहे? शेतकऱ्याचा जो कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला मिळणाऱ्या भावाबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, आता समाधानी तर सध्या तर नाहीच आहे. कापसाला सोयाबीनला भाव तर कमीच आहे ना, असं हे नाही ना एवढं.
बरं, लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण तर यो- चांगली आहे गोष्ट आहे ना, ती योग्य गोष्ट आहे ना, महिलांना तेवढाच हातभार.
हातभार लागतो.
हां,
काय वाटतं बरं, येणारं जे सरकार आहे तर ते महायुतीचं असेल की महाविकास आघाडीचं?
नाही, सरकार तर महायुतीच येणार.
का बरं नेमकं?
त्यांनी कामं तसं केलं ना, योजना सगळ्या चालू आहे ना, सरकारी योजना सौर ऊर्जेची झाली, आपली लाडकी बहीण झाली, शेतकऱ्यासाठी विहीर गोठा सगळं चालू आहे ना. अनुदान विहिरीचं चार लाख होऊन पाच लाख केलं, गोठ्याचं बी रक्कम ते ना कुठून कुठं वाढवली.
बरं, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आता मराठवाड्यामध्ये maratha आरक्षण असू द्या किंवा ओबीसी आरक्षण असू द्या, तर या मतदारसंघामध्ये की जरांगे फॅक्टरचा प्रभाव जाणवेल का?
इकडं नाही जाणवणार.
का बरं?
आता जरांगेचं एक तर इकडं माणसं हे नाही आहे, आणि एक तर एक ते इलेक्शनचं असं हे झालेलं आहे, एक ओबीसी नेता एक maratha आहे, म्हणजे लोकांमध्ये आणि अं, संभ्रम निर्माण झाला ना.
हां,
त्याच्याबद्दल इकडं एवढं हे नाही होणार.
अ, काय असेल इकडचं वारं, कुणाच्या बाजूने जाईल?
अजून तर काही सांगता नाही येत.
सांगता येत नाही. तुमचं काय नाव म्हणले काका?
माझं रुस्तुम पांडुरंग वानखरे.
बरं, काय किती एकर शेती आहे?
मला गुंठा जमीन नाही.
गुंठाभर पण जमीन नाही. अ, बरं, आताचं जे सरकार आहे महायुतीचं आणि mahavikas aaghadi, बरोबर आहे, तर या दोन सरकारापैकी कोणतं सरकार पुन्हा सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतं?
माझं मत असं आहे, बी युती सरकारने जे कामं केले ते कोणा केले नाही आणि जनतेला युती सरकारशिवाय पर्याय नाही.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गेल्या अडीच वर्षापासून, बरोबर आहे की नाही, जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालं किंवा तुम्ही एका पक्षाला निवडून दिलं होतं, काही उमेदवार इकडे गेले तिकडे गेले, ह्या सगळ्या फोडाफोडीच्या राजकारणाचं आणि राजकारण जे झालं आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून?
हे बघा, मागं जे फोडाफोडी झाली त्याच पार्श्वभूमीवर फोडाफोडी झाली, मग या फ फोडाफोडीत काही कोणा परिणाम होणार नाही आणि या फोडाफोडीचा काही लोकांवर परिणाम होणार नाही. लोक ज्याला मतदान करते बरोबर मतदान करते. आणि इकडं असं आम्हाला असं वाटतं आहे व आमच्याकडं ह्या ह्या तालुक्यात anuradaha chavan शंभर टक्के निवडून येईल.
काय बरं, कोणते असे काय कामं केलेत की त्यांनी, कोणते कामं केलेत त्यांनी?
ह्या पा अडीच सात व पा सात वर्षाच्या काळामध्ये जे सत्तेचाळीस वर्षात कामं झाले नाही, सत्तेचाळीस वर्षात ते अडीच ह्या साडेसात वर्षात कामं झाले. युती सरकारनं खूप काही कामं केली, पण ह्या ज्या सरकारनं जे केलं ते कोणा केलं नाही. जन शेत शेतकऱ्याकरता बी केलं, गोरगरिबांकरता केलं, सगळ्याकरता केलं.
अ, काका तुमचं काय नाव?
दामोदर किसन कुबेर.
कोणतं गाव आहे तुमचं?
कुबेर गेवराई.
बरं, कुबेर गेवराई. अ, काय कुबेर गेवराईमध्ये किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला दोन एकर.
बरं, शेतकऱ्याचा जो कापसाला किंवा सोयाबीनला सध्या भाव मिळतो तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कापसाला सात हजार घेऊ राहिले सध्या.
अ, समाधानी आहे त्याच्यात तुम्ही?
मग समाधान मानूनच घेणं आहे ना. मानून
किती भाव पाहिजेत असं तुम्हाला वाटतं की सरकारनं?
मनुष्याला कसं वाटतं, आशाखोर ज्यादा आहे तो मला गण पंधरा वीस हजार रुपये क्विंटल जावायला पाहिजे, पण ते घेता कोणचे? हा,
आणि देतं कोणी करता तुम्ही ते?
अ, लाडकी बहीण जी योजना आहे तर लाडकी बहीण योजनेबद्दल काय मत आहे?
लाडकी बहीण योजनेचा चांगला कार्यक्रम झाला. ले ले लेकीबाळीला पैसे मिळून राहिले, ते त्याच्या दिवाळ्या करून राहिल्या मस्त. हां, चांगलं
अ, काय कुणाच्या बाजूनं कौल राहील या मतदारसंघामध्ये?
अनुराग द्यायच्या.
अ, काय नाव तुमचं बाबा?
गजानन उकरडे.
अ, गजाननजी उकिरडे आहेत. काय शेती वगैरे आहे?
शेती करतो.
किती एकर शेती आहे तुम्हाला?
हे दोन तीन एकर.
दोन तीन एकर शेती आहे. बरं, जो शेतकऱ्याचा जो भाव आहे म्हणजे कापसाला मिळणारा भाव किंवा सोयाबीनला जो मिळणारा भाव आहे तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
जशी नाराजीच आहे, भाव देत नाही.
का बरं नेमकी का नाराजी आहे?
आता हे सहा हजार रुपये सात हजार रुपये क्विंटल कापूस आहे, बाहेर नव्वद रुपये धडा याचाला घेऊन राहिले. काय उरलं शेतकऱ्याजवळ सांगा?
किती भाव तुम्हाला असं वाटतं की सरकारने दिलं?
दहा द्यायला शेतकऱ्याला तरच पुरं, तुरीला दहा बारा द्यायला तर पुरं. मग तुम्ही असं योग्य भाव ठरवून द्या ना. तुम्ही बगलातून काढिता, दुकान मांडिता.
बर, लाडकी बहीण जी योजना आहे,
ही आमच्या जन पात्रता होत नाही, सरकार देतो हे मान्यता आहे, पण आमचा विरोध ह्या गोष्टीला नाही, फक्त शेतीला विरोध आहे,
म्हणजे लाडक्या बहिणीला तुमचा विरोध नाही, तर शेतकऱ्याच्या जे शेतीमाल आहे त्याला भाव भेटला पाहिजे.
काहीच नाही विरोध. आता.